आज आपण बोलणार आहोत rakshabandhan म्हणजे बहीण भावांच्या नात्याच्या सणाबद्दल आणि काही राष्ट्रीय नायकांबद्दल, ज्यांनी केवळ आपल्या बहिणींची नव्हे तर संपूर्ण समाजातील महिलांचं रक्षण, सन्मान आणि स्वातंत्र्यासाठी लढा दिला. राखी म्हणजे बहीण आपल्या भावाला प्रेमाने राखी बांधते आणि भावाची जबाबदारी असते तिचं रक्षण करणं. पण खरं तर रक्षण हे केवळ तिचं नाही, तिच्या सन्मानाचं, अधिकारांचं आणि अस्तित्वाचं केलं पाहिजे. आपल्या देशात असे थोर पुरुष झाले ज्यांनी समाजातील स्त्रीला फक्त अबला न समजता शक्तिशाली बनवण्यासाठी लढा दिला. राखी न बांधता स्त्रियांचं रक्षण करणारे, त्यांना सन्मान देणारे आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. महाराजांनी स्पष्ट नियम घातले होते की युद्धातही शत्रू सैन्यांच्या स्त्रियांना हात लावायचा नाही. एखादी स्त्री आढळल्यास तिला पूर्ण सन्मानाने घरी परत पोहोचवायचे, कारण स्त्री ही आदिशक्तीचं रूप आहे. सतीप्रथा नष्ट करणारे आणि विधवा पुनर्विवाहासाठी लढणारे राजा राममोहन रॉय यांनी भारतीय स्त्रियांना जगण्यासाठी नवा मार्ग दिला. सावित्रीबाईंच्या शिक्षणासाठी जे लढले ते होते महात्मा ज्योतिबा फुले. त्यांनी स्त्री शिक्षणाची मशाल पेटवली. भारतीय संविधानात स्त्रियांना समान हक्क देणारे होते ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. यांनी स्त्रियांना प्रतिष्ठा, आत्मभान दिलं. स्त्रियांसाठी स्वातंत्र्य लढ्यात जागा निर्माण करणारे महात्मा गांधीजी. ते म्हणायचे, जर देशाला पुढे न्यायचं असेल तर स्त्रियांना बळ द्या. अण्णाभाऊ साठेंनी आपल्या लेखणीतून स्त्रियांना वेगळी ओळख दिली. त्यांनी स्त्रियाचं दुःख तर मांडलंच, पण त्याचबरोबर तिचा सन्मान, तिची जिद्द आणि तिचं आत्मभान देखील जगाला दाखवलं. या नायकांनी केवळ रक्षण केलं नाही तर महिलांना बळ दिलं, शिक्षणासाठी उभं राहण्यासाठी आणि स्वतःचं भविष्य घडवण्यासाठी. आज राखीच्या निमित्त आपण एक गोष्ट लक्षात ठेवू, भावंडाचं प्रेम ही सुरुवात आहे, पण प्रत्येक स्त्रीचं रक्षण, सन्मान आणि स्वातंत्र्यासाठी उभं राहणं हाच खरा राखीचा अर्थ. यावर्षी rakshabandhan साजरं करताना फक्त आपल्या बहिणीचं रक्षण करण्याचं वचन नका देऊ, तर संपूर्ण समाजातील प्रत्येक स्त्रीचं आदर, सुरक्षितता आणि आत्मसन्मान यासाठी उभं राहण्याचं वचन द्या.